वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. किती छान अभंग संत तुकाराम महाराजांनी या वृक्षांची थोरवी, या वृक्षांची महानता किती आहे या त्यांच्या अभंगातून आपणा सर्वांना सांगितलेलं आहे. ही वृक्ष अशी दौलात उभी आहेत. बघा, ज्या पद्धतीने विकासाची कामं सुरू आहेत, विकासाच्या नावाखाली हे वृक्ष नष्ट केली जातात. किती पूर्वीपासून हे असलेले वृक्ष आणि हे तोडले जातात. आज बघतो असं चित्र आपण बघतो, राज्यामध्ये बघतो, देशामध्ये बघतो, विकासाच्या नावाखाली अशा पद्धतीने या सर्वांचा नायनाट केला जातो. परंतु हे खरंच आपल्या सर्वांसाठी फायद्याचं आहे का? हे सर्वांनीच, तुम्ही आम्ही सर्वांनीच याचं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आज तुम्ही बघा, हैदराबादमध्ये 400 एकर जो जंगल होतं ते तोडलं जात आहे. ते नियम, जे अटी, जे निकष लावलेले आहेत ना, ते धाब्यावर बसून त्या ठिकाणी ती जंगलतोड केली जात आहे. आज प्रसिद्धी माध्यमांसमोर बघाल तुम्ही तर मोरांचे आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट, पक्ष्यांचा आवाज सोशल मीडियावर आपण बघितला असेल. आज त्यांना बेघर केलं जात आहे. कितपत योग्य आहे? ह्या निसर्गाचा जर समतोल राखण्यासाठी मंडळी बघा, हे जे आहे, हे जे सायकल आहे, हे निसर्गाचं हे सायकल आहे, हे चक्र आहे, हे अबाधित ठेवण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी प्रयत्न केलं गरजेचं आहे. आज बघा, कोणीही अमरपट्टा घेऊन आलेला नाही. जसा जन्म आहे तसा मृत्यूही आहे. परंतु पुढच्या पिढीसाठी आपण काय देणार आहोत? पुढच्या पिढीसाठी आपण चांगलं वातावरण देणार आहोत की नाही? पुढच्या पिढीसाठी आपण निसर्ग सौंदर्य ठेवणार आहोत की नाही? परंतु हे जे विकासाच्या नावाखाली हे जे भकास केलं जातं, चित्र आपण जर बघितलं असेल, कितपत योग्य आहे?
आज बघा, अशी जी वृक्ष असतात ही डौलात उभी असतात. संत तुकाराम महाराजांनी त्यांची महानता त्यांच्या अभंगातून सांगितले आहेत. अहो, ते आपले सगळे सोयरे आहेत. आपल्यासाठी त्यांनी काय काय देतात? आपल्यासाठी फळं देतात, सावली देतात, ऑक्सिजन देतात. जर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी देऊन सुद्धा तुम्ही त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगू शकत नाही. आज राजरोसपणे वृक्षतोड केली जाते. काहीही पडलं नाही आम्हाला, फक्त आमचं भागलं बास. परंतु हे निसर्ग, निसर्गाचं सौंदर्य जर तुम्हाला अबाधित ठेवायचं असेल, हे जे चक्र आहे, हे जे सायकल आहे, हे जर तुम्हाला अबाधित ठेवायचं असेल तर तशा पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. आज जर बघाल, या सामाजिक संस्था असतील, तन मन धन लावून त्या ठिकाणी कार्य करत आहेत. वृक्ष कशी वाढली जातील, वृक्ष कशी टिकली जातील त्यासाठी प्रयत्न करत आहेत अहोरात्र. परंतु जी काही मंडळी आहेत हे स्वतःच्या स्वार्थासाठी अशा पद्धतीने वृक्षतोड केली जाते, हे कितपत योग्य आहे? आज देशभर असेल, महाराष्ट्रभर असेल, ही जंगलतोड असेल, वृक्षांची कत्तल असेल, ती करणं कितपत योग्य आहे? ह्या मानवजातीला जे अशोभनीय कृत्य जे आपण करत आहोत, आज वृक्षतोड, जंगलतोड केल्यामुळे त्यातले पशु, पक्षी, प्राणी अहो बेघर झाले, ते कुठे जाणार? कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही जर बघितलं असेल, बऱ्याच रुग्णांना ऑक्सिजन मिळालं नाही, पुरेसं ऑक्सिजन त्यांना मिळालं नाही आणि त्याच्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. आज हे वृक्ष आहेत, हे आपल्याला कितीतरी पटीने ऑक्सिजन देतात, परंतु आपण त्यांच्याविषयी कृतज्ञ आहोत का? याचं तुम्ही आम्ही सर्वांनीच आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. मंडळी बघा, मी काही कुठला संत नाही, कुठला महंत नाही किंवा कुठल्या धर्माचा प्रवक्ता नाही. मानवजातीला जे माणुसकीला इतरांना त्रास होणार नाही याची तुम्ही आम्ही सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आज इथं मला आल्यानंतर इतकं चित्र हे जे बघितलं ना, इतकं मला प्रसन्न वाटलं ना, म्हणून हा व्हिडिओ मी चित्रण केलेला आहे. खूपच छान. हे जेव्हा तुम्ही ग्रामीण भागामध्ये जाता ना, खूपच चित्र सुंदर, मनाला मनमोहक करणारं असं वातावरण ह्या ठिकाणी आहे. परंतु जसं जसं शहरीकरण सुरू झालं, नागरीकरण सुरू झालं आणि मग विकास सुरू झाला. विकास करणं गरजेचं आहे, क्रमप्राप्त आहे, परंतु तो विकास करत असताना नियम, अटी, निकष ह्या लावा, जेणेकरून हे निसर्गाचं जे सौंदर्य आहे ना, ते अबाधित राहील. धन्यवाद.